भारत पाकिस्तान दोनही देशामध्ये सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. केंद्राचे दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांना काही दिवसांपूर्वी निर्देश आलेले आहे. बॅकआउट करण्याचा आदेश आला तर महत्त्वाच्या शहरानं सतर्क राहावं.
पाकिस्तानने बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे सव्वीस भारतीय नागरिकांचा बळी घेतला. दोन्ही देशात प्रत्युत्तर कारवाई झाली. ऑपरेशन सिंदूर मोहिमेत भारताने पाकिस्तानच्या आतंकवादी ठिकाणावर हल्ले केले आणि जोरदार प्रत्युत्तर दिले. पाकिस्तानने शेलिंगच्या नावावर सीजफायर तोडले आणि जम्मू काश्मीर राज्यातील सीमावर्ती जिल्ह्यात फायरिंग चालवली. यामध्ये प्राप्त वृत्तानुसार सोळा भारतीय नागरिक आणि एक जवान शहीद झाला. अशा सर्व परिस्थितीचा अभ्यास केल्यावर केंद्राने देशातील महत्त्वाच्या जिल्ह्यांना सूचना दिल्या आहेत. सर्व आपत्कालीन यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवा. अग्निशमन दल, दवाखाने, एम ई सी बी, जीवनावश्यक वस्तू अशा सर्वांना अलर्टवर राहण्याचे आदेश देण्यात आले. विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील संपूर्ण यंत्रणा ही अलर्ट मोडवर ठेवण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये. आपत्कालीन परिस्थितीत सरकारकडून प्राप्त सूचनांचं पालन करावं. वेळोवेळी अधिकृत सरकारी सूचनांवर विश्वास ठेवावा. कोणत्याही अफवेला बळी पडू नये अशी माहिती प्राप्त झाली आहे.